मान्सूनची वाटचाल आज रखडली होती. मान्सून काल प्रगती केलेल्या भागात होता. राज्यात मात्र जोरदार पाऊस पडतोय. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यात हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. मान्सूनने आज कालच्याच भागात मुक्काम केला. मान्सून काल मुंबई, पुणे आणि सोलापूर भागात पोहोचला होता. आजही मान्सून त्याच भागात होता. मान्सून कर्नाटक, बंगळुरूपर्यंत, तेलंगणात मेहबूबनगर आणि आंध्र प्रदेशात कावलीपर्यंत पोहोचलाय. ईशान्य भारतातही मान्सून कालच्याच भागात होता. मान्सूनची सीमा आज महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, सोलापूर तर कर्नाटकातील कलबुर्गी तसंच तेलंगणातील मेहबूबनगर आणि आंध्र प्रदेशातील कावली भागात कायम होती. मान्सूनने आज कालच्याच भागात मुक्काम केला असला तरी मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून महाराष्ट्राच्या आणखी काही भागात प्रगती करेल. मान्सून कर्नाटकचा उरलेला भागही व्यापेल. तसंच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या आणखी काही भागात प्रगती करेल. बंगालच्या उपसागराचा उरलेला भाग, ईशान्य भारतातील राज्यांचा उरलेला भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा आणि सिक्कीमच्या काही भागात पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून पोहोचेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यातही आज आणि उद्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच रायगड, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसंच विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधारेचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर कोकणातही पावसाची शक्यता आहे. दोन दिवसानंतर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे.